मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
वरवीच्या पिठातून विषबाधा झाल्यानं माण-खटावमध्ये एकच खळबळ. भक्तांच्या ताटात विष कालवणाऱ्या दुकानदारावर कारवाईची मागणी. नवरात्रीच्या पवित्र काळात भक्तांच्या जीवाशी खेळणाऱ्या बेफिकीर दुकानदारामुळे विषबाधेच्या प्रकारानं खटाव आणि माण तालुक्यात अक्षरशः धुमाकूळच घातला. उपवासासाठी मोठ्या प्रमाणावर विक्री झालेले वरवीचं पीठ दूषित निघाल्यानं गावोगावी नागरिक विषबाधेच्या विळख्यात सापडले. उलटी, मळमळ, अंग थरथरणे, थकवा, चक्कर अशी गंभीर लक्षणं दिसत असून अनेकांना दवाखान्याचा रस्ता धरावा लागला. वडूज येथील अरिहंत ट्रेडर्स, वैभव ट्रेडर्स आणि साई बाजार या दुकानातून स्थानिकरित्या बनवले गेलेले हे पीठ खटाव आणि माण तालुक्यातील गावागावातील विविध दुकानांमध्ये पोहोचलं. नागरिकांनी ते खरेदी करून ते शिजवून खाल्लं आणि त्यांना लगेचच आजारपणाने घेरलं. वडूज येथील डॉक्टर काटकर यांच्या श्रीदत्त हॉस्पिटलमध्ये तब्बल वीस रुग्ण दाखल झाले. आणखी रुग्ण वाढण्याची शक्यता आहे. मांडवे तालुका खटाव इथं तब्बल अकरा जण रुग्णालयात दाखल झाले. पळशी तालुका खटाव इथे दोन जणांना विषबाधा झाली. एकूण खटाव आणि माण तालुक्यातील दहिवडी, किरकसाल, नरवणे, मार्डी, शिरवली, वाघमोडेवाडी, गोंदवले या ठिकाणच्या लोकांना देखील मोठ्या प्रमाणावर याचा त्रास होतोय. या घटनेची माहिती मिळताच वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी झालेल्या प्रकाराबाबत लेखी स्वरूपात अन्न व औषध प्रशासनाला कळवलं. प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनीही दुकानदारांना समजपत्र बजावले. तहसीलदार विकास अहिर आणि बाई माने यांनी प्रत्यक्ष पाहणी करून वस्तुस्थितीची माहिती घेतली. दरम्यान मांडवे गावात कातरखटाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य पथक रुग्णांची काळजी घेत. दूषित वरवीचं पीठ ठेव देऊन भाविकांची श्रद्धा आणि त्यांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या व्यापाऱ्यांना फक्त समजपत्र देऊन सोडणं उचित ठरणार नाही. नवरात्रात भक्तांच्या थाळीत विष कालवणाऱ्या या व्यापाऱ्यांवर कठोर कारवाई करून त्यांना धडा शिकवला पाहिजे, नाहीतर भविष्यात आणखी लोकांना त्रास सहन करावा लागण्याची शक्यता नाकारता येत नाही.
संगीता शिवाजी गुरव, बनपुरी. रात्री वडूजमधून साई मॉलमधून पीठ नेलं, वरवीचं पीठ नेलं. नऊ वाजता जेवण केलं आणि दोन तासांनी मला चक्कर यायला लागली आणि उलट्या व्हायला लागल्या. तेव्हापासून तब्येत खराबच आहे. आता थोडा आराम होतो. सव्वा बाराला, रात्री सव्वा बाराला वरवीच्या पिठाची भाकरी केलेली आणि शेंगदाण्याची आमटी केलेली.
खाल्ल्यानंतर किती वेळाने त्रास सुरू झाला?
नंतर दोन तासानं उलट्या आणि म्हणजे अशी चक्कर यायला लागली, घाम यायला लागला.
उलट्या आणि?
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.